नमस्कार, आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे Organic mahitiमध्ये. तर शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, अतिवृष्टी अनुदान मंजूर झालेलं आहे. तर याच्यामध्ये कोणाला मिळणार, कधी मिळणार याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. अतिवृष्टी मदत जाहीर. जून ऑक्टोबर 2024 दरम्यान झालेली अतिवृष्टी मदत जाहीर. तर जिरायत पीक नुकसान मुदत 3 हेक्टर मर्यादा 13,600 रुपये प्रति हेक्टर. बागायत पीक नुकसान मुदत 3 हेक्टर मर्यादा 27,000 रुपये प्रति हेक्टर. बहुवार्षिक पीक नुकसान मुदत 3 हेक्टर मर्यादेत 36,000 रुपये प्रति हेक्टर. जिरायत पीक 3 हेक्टर नुकसान 3 हेक्टर मुळीन 40,800 रुपये मदत मिळणार. तर नुकसानग्रस्त विभाग पाहूयात. छत्रपती संभाजीनगर विभाग, लातूर, जालना, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर. नाशिक विभाग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर. पुणे विभाग, सातारा, सोलापूर, सांगली. नागपूर विभाग, नागपूर, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा. तर ही जे अतिवृष्टी नुकसान भरपाई जे मंजूर झालेली आहे तर ही सरसकट नाही. ज्या व्यक्तींनी 2023-24मध्ये ई पीक पाहणी केलेली आहे त्याच व्यक्तींना या नुकसान भरपाईचा लाभ मिळणार आहे. तरी तुम्हा सर्वांना विनंती आहे, आपण ई पीक पाहणी केली असेल तर ऑनलाईन eKYC website आहे त्याच्यावरती करणं आवश्यक आहे. लवकरात लवकर करावेत, कारण आता हे जे अतिवृष्टी अनुदान आहे ते तहसील कार्यालयापर्यंत आलेलं आहे. तिथनं DBTद्वारे हे वाटप होत आहे. जर तुम्ही नमो किसान योजनेचे पैसे उचलत असाल तर तुम्हाला eKYC करणे म्हणजे OTP त्या वेबसाईटवरती जाऊन eKYC करणे आवश्यक नाही. जर तुम्ही लाभ घेत नसाल तर तुम्हाला eKYC करणे आवश्यक आहे. तरी मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, त्या व्हिडिओवर क्लिक करून तुम्ही eKYC कशी करायची पूर्ण तुमच्या मोबाईलवरनं याची संपूर्ण माहिती घेऊ शकता. तर सर्व जे नुकसानग्रस्त विभाग आहेत त्यामधील जिल्हा प्रशासन आवाहन करीत आहेत की आपण eKYC करून घ्यावीत. तर सप्टेंबरमध्ये झालेली अतिवृष्टी 812 कोटी नुकसान भरपाई मंजूर. DBTद्वारे थेट बँक खात्यात रक्कम जमा होणार. शेतकऱ्यांनी ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी, जिल्हा प्रशासनाचे आवाहन. तरी नांदेड जिल्हा प्रशासनाचे आवाहन आहे. तरी सर्व जे विभाग आहेत मी आत्ता सांगितल्याप्रमाणे त्यांच्यामध्येही हेच आवाहन केलं जातं आहे. तरी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, चेक करू शकता. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी लाल बटन जे सबस्क्राईबचं आहे ते दाबायला विसरू नका. फक्त सबस्क्राईब करायचं आहे, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. तर तुमचे काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.